सो हे गाईज, कसे आहेत? बरे आहेत ना? तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग आहे. आम्ही चाललोय डॅमवर. तर बघू शकाल आपली मंडळी असं पाटील.
पोट
तर गाईज, आम्ही आता निघालोय डॅमवर जाण्यासाठी.
तरी माहित ना अजून कुठं पण पोर आहेत सगळी.
सो गाईज, आम्ही आता इथे चिकन घेण्यासाठी थांबलेलो आहे. भाई दे, भैया दे, पटापट दे, पटापट दे आम्हाला.
अरे क्या है राजू भाई, देना जल्दी यार, क्या है, हम लोग को जाने का यार.
निघायचा का? तर गाईज चला आम्ही आता. सो गाईज, आता आम्ही अंश मध्ये आलेलो आहे. आम्ही ऑर्डर दिलेले आहे, ते आता पार्सलची ऑर्डर घेतोय जरा खाण्यासाठी. पार्सल ऑर्डर दिए हो गया. तो गाईज, आमची ऑर्डर आलेली आहे, आता आम्ही निघतोय. चला चला चला. सो गाईज, आता आम्ही निघालोय, ऑर्डर घेतलेले आहे आम्ही.
चलो.
सो गाईज, आम्ही आता मच्छी घेण्यासाठी थांबलेलो आहे.
बनवला आमच्या आई हो केला.
तर गाईज, पापलेट, बागडे आणि कोळंबी घेतलेले आहे.
आणले.
फोन केला.
तर गाईज, मच्छी घेऊन निघालेलो आहे मी. तर गाईज, आम्ही आता इथे पाणी, थंडा वगैरे घेणे. जयेश, काय घेतला? तर गाईज, आता आपण आलेलो आहे अर्धे रस्त्यात. इकडे मोहनदर आणि इकडे शिरवली.
आणि इकडेच भेकरा आहे, इकडेच पुढे.
पुढे
पुढे भेकरा आहे इकडे.
तर गाईज, आता आलेलो आहे शिरवली गावात आपण. बघा काय जीव बघा, जसं काय लोणावळ्याला आलोय.
वा वा वा, लोक आहेत.
तर गाईज आम्ही आता आलेलो आहे डॅमवर. पहा मंडळी आपली. हा चामुंडा. चला तर जायचं का?
हे कुणी पाणी आणले का?
पाणी आहे, बिसलरी आणले. गाईज पाऊस पडतोय तर पाणी बघा लाल लाल भरक. खूप पर्यटक आलेले आहेत इकडे आमच्या साईडचे.
आम्ही आता आलो इकडे शिरवलीकडे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
सो गाईज आता आम्ही मच्छी मॅग्नेट करतो, पाहू शकाल.
मॅग्नेट
मॅग्नेट
बागडे पापलेट,
मच्छीसाठी मॅग्नेट आणलेला आहे.
हे कसं पोर
गाईज कस्तूप घाटा मारतोय
बागडे आणि पापलेट आहेत गाईज, बघू शकाल.
मॅग्नेट
आणि थोडी खरपुडी लागेल पण आणि
तू पोटे मसाला के काम नाही का?
गरम गरम यांच्या मदरनी चांगले तसं घेतलंय
गरम मसाला लागेल, गरम लागलच ना.
कोणचे गरम थोडा लागेल नॉर्मल.
आदेश बस
यो कधी टाकत येत
अरे लसूण नको टाकायला,
आणि आपलं साधं लसूण टाक.
आहे साधं लसूण थांब गारी नाही डोळ्यांवर असेल.
साधा लसूण नुसते पाकल्या नुसते पाकल्या तुझ्या आईला लागते किती बघ हात घालून. हो ओके हो
अरे त्याच्या हातावर टाकले आधी
क्वालिटी दिसतच बोलतो. ए बस झाला तुला म्हणजे के ए भरमदा थांब.
जे बघा कस्तूप पाटील मॅग्नेट करतात.
हे त्या पान नको पर्यंत कुठे चक्कर
सो गाईज मोकाशी पाडीवरून सुद्धा मंडळी आलेली आहे आपली. गाईज बघू शकाल तुम्ही, पावसाने वाट लावलेली आहे आणि काय जुगाड केलेलं आहे बघा.
ए
पागरा
बागडा बोलतोय.
पापलेट आहे. तर गाईज पापलेट आणि बागडा पिंटू पाटील.
रोक ना जरा का एक लोट आणि कधी बोला ना भाऊ. भाऊ कसा लागतो पापलेट?
खूप सुंदर.
थांब आपले दिसतो.
कस्त्याने अख्खी पातळी नीट केलेली आहे गाईज, ही दुसरी पातळी घेतलेली आहे.
वाव
कशी क्वालिटी लागतं ते?
मस्त. आणि गाईज कस्तूप
तर गाईज मनम पाटील सुद्धा आलेले आहेत. मनम पाटील.
म्हणून ऐकर हिरो आणि कॅबी कॅबी
तर काही तुम्ही बघू शकता जब्या पिक्चर मधला पॅन्ड्री पॅन्ड्री पिक्चरातला हिरो
मुझे नहीं पता था मैं इतना खूबसूरत लगता हूँ। क्या बोलती है तू?
इथे आलेला आहे, जब्या म्हणून आहे हो. बघू शकता शिरोलीच्या मध्ये इथे आलेला आहे तो. आणि मनन सुद्धा आला आहे.
हाय गाईस, हाय गाईस, आता आम्ही आलेलो भेकऱ्यावर. अय्यो पाणी लय भारी, आम्हाला मजा येते, खूप मजा येते पोहायला. तुम्ही पाहू शकाल आता उरी बघा आमची, उरी बघा. हाय गाईस, आता उरी बघा माझी.
तो बरोबर आहे. एक रील स्टार आमच्या गावातले तोंडरा गाव, मॅन फ्रॉम तोंड.
आजीन झाल्या
ला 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 ला. ओ, पाण्याची पातळी वाढलेली आहे.
अरे त्याने मोबाईल पिशवी
पिकेता, काय बोलशील तू?
नाही, काहीच ना, पाणी वाढलेलं आहे, आमचा माचा अटकलेला आहे.
खत्म.
आम्ही तर त्यांना प्रयत्न करतो सोडवायचं, पण आता काय पाण्यापुढं काही जाऊ शकत नाही कोण,
अरे कहना क्या चाहते हो?
म्हणून त्यांना सांगितलंय की त्या साईडला थांबा तुम्ही, आपण नंतर पाणी कमी झालं पाणी.
आमची सामान अटकलेले आहेत, त्यांचा त्यांना काढायचा आमचा प्रयत्न फुल चालू आहे. आणि त्यांना सांगितलेलं आहे आम्ही डब्बा तुम्हाला आणतो, तुम्ही इकडे येऊ नका. आता आम्ही दोन माणसं रांधला गेले आहेत, त्यांना मग चिकन चिकन अंडी आणि मुंडी ती बनवायला दिलेली आहे.
तर आदेश, काय म्हणशील?
गाईज
मुलं आपली माणसं तिकडे अडकलेले आहेत.
गाईज खूप पाणी आहे आणि कुणाल पाटील मला बोलवलं सकाळी का आज नको म्हणून प्लॅन आपण पोस्टपोन करू, परंतु खूपच पाणी वाढलेलं आहे आणि त्या लोकांची न्यूज झालेली आहे.
त्यांचा Riscue ऑपरेशन चालू होईल आता थोड्याच वेळात. अग्निशमनचे काही लोक थोड्या वेळात पोहोचतील इथे.
मला तर उद्यापर्यंत न्यूज येईल. चार शहीद दोन जखमी.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
आदेश, काय म्हणाल?
काय नाही, तू बोलवलं आम्हाला प्लॅन पोस्टपोन करायला, ऐकलं असतं तर बरं झालं असता. पूर्ण मजा गेलेली आहे आता आणि आमचे मित्र पण तिथे अटकलेले आहेत, तर त्यांना आणण्याचा प्रयत्न करतो आम्ही इकडे, तो प्रयत्न चालू आहे. या वाहत्या म्हणून माशाची हालत बघा कशी झालेली आहे, तर माणसाचं काय होईल? हा पाणी खूप डेंजरस आहे गाईज, बघू शकता ही मासा जस्ट मी पकडलाय.
आपले माणसं अडकलेले पण त्यांना आम्ही धीर दिलेलं आहे, काय टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे, आम्ही वीस माणसं तुझ्या सपोर्टला आहे. मटन चिकन पोचवलेलं आहे. ती दोन माणसं तिकडे तिकडे कॅमेरा बघा, तिकडे बघा, ते फुल घालून माणसं ते आमचं ते जेवणाची सोय त्यांना केलेली आहे. मला भरपूर टेन्शन आलं, काय आहे बोलायचं मला समजत नाही. मला हे असं झालं की यांना कधी मी घरपोच करतो, म्हणजे माझं सर्व कार्य पार करतो, म्हणजे जे माझ्या सर्व अंडरमध्ये आहे ते मला करायचं आहे.
आमची काही माणसं आहेत ते घाबरलेले आहेत, त्यांना सांगून ठेवलेलं आहे काय टेन्शन घेऊ नका, आम्ही आहे. पोलीस पोलीस पण आले.
तेच आम्ही थांबलोय, आमचं दोन पेशंट अडकलेले आहेत, त्यांच्यासाठीच थांबलेलो आहेत.
अडकलेले आहेत
त्याने सांगितलेलं कमी पाणी आहे तरी या, ते आलेच नाही.
आणि पाण्याची पातळी सुद्धा खूप वाढलेली आहे.
पातळी वाढलेली आहे, वाढलेली खूपच खूपच पाण्याची पातळी तर खूपच वाढलेली आहे. दोन तीन टी शर्ट पण वाहत गेल्या, पिशवीत ठेवलेल्या चपला पण वाहत गेल्या.
ओके ना?
तर गाईज आता मोकाशी वाडीचे मित्र आपले चाललेले आहेत घरी, निघतोय घरी
ए आम्हाला हिरोच्या इथला
हा निघतो आम्ही.
जाण्यासाठी.
कुणाल मोठा युट्यूबर.
तर गाईज आता आम्ही घरी चाललोय.
आमची गाडी याच्या घरी ठेवू का त्याच्या घरी ठेवू, असंच जातो पूर्ण चार महिने. चार महिने आम्हाला चालायला लागतो, गाडी घराच्या इथे जात नाही आमची. खूप वाईट परिस्थिती आहे सध्या आमच्या गावात.
तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो आपल्या गावात. तर गाईज आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आजच ब्लॉग एंड करायचं का आपण?